हिरवं जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण हळद विषयी माहिती घेणार आहोत. हळद ही वनस्पती औषधी गुणधर्मामुळे भारतामध्ये फार पुरातन काळापासून भारतीय लोक स्वयंपाक करताना हळदीचा वापर करतात. हळदीला आयुर्वेदामध्ये हरिद्रा असेही म्हणतात. ओ ओल्या हलकुंडापासून भाजी तसेच लोणचे तयार करतात. हळदीचा वापर खाद्यपदार्थाला पिवळा रंग व चव आणण्याव्यतिरिक्त धार्मिक कार्यामध्येही करतात. हळदीमुळे शरीराची रोगप्रतिकार क्षमता वाढते, रक्त शुद्ध होते, त्वचेचा रंग उजळतो. ही जंतुनाशक आहे. ही वनस्पती बारमाही आहे. हळद चूर्ण गरम पाण्याबरोबर घेतल्याने हृदयविकार, मधुमेह, कर्करोग, मेंदूचे विकार होण्यापासून प्रतिबंध होतो. पचनक्रिया सुधारते. याचप्रमाणे दुधामध्ये हळद टाकून घेतल्यानंतर रोगप्रतिकार शक्ती वाढते. जखम झाल्यावर त्यावर हळद लावली जाते असता रक्तस्राव बंद होतो. हलकुंडापासून हळद तयार होते. हळदीचे अंग चोळल्याने अंगावरील मळ, मृत त्वचा निघून जाते व वर्ण उजळतो. हिंदू संस्कृतीत लग्नाच्या वेळी वर वधूला हळद लावतात. हळद एक मसाले वर्गातील प्रमुख नगदी पीक म्हणून ओळखले जाते. भारतामध्ये या पिकाखालील क्षेत्र एक लाख पंचवीस हजार आठशे हेक्टर असून उत्पादन पाच लाख पन्नास हजार एकशे पंच्याऐंशी मेट्रिक टन इतके आहे. जगातील उत्पादनापैकी जवळजवळ ऐंशी टक्के उत्पादन भारतामध्ये होते, परंतु त्यापैकी पंधरा ते वीस टक्के फक्त हळद निर्यात होते. उत्पादनाचा विचार केला असता प्रथम क्रमांक आंध्र प्रदेश असून त्यानंतर ओरिसा, तमिळनाडू, आसाम, कर्नाटक आणि महाराष्ट्र असा क्रम लागतो. महाराष्ट्रामध्ये या पिकाखालील आठ हजार पाचशे हेक्टर क्षेत्र असून उत्पादन बेचाळीस हजार पाचशे मेट्रिक टन इतके आहे. हळद भारतीय वनस्पती आहे. ही आपल्या प्रजातीची पाच ते सहा फूट वाढणारा रोप आहे. त्यामुळे मुळाच्या गाठीत हळद मिळते. हळदीला आयुर्वेदात प्राचीन काळापासून एक चमत्कारिक द्रव्याच्या रूपात.